नमस्कार, स्वागत आहे आपलं लोकशाही टाइम न्यूजमध्ये. मी सय्यद इलियास. आपण आलेलो आहे जालन्यामध्ये. परतूर मराठाचे आपले आमदार श्री बबनराव लोणीकरजी हे आपल्यासोबत आहे. तर आपण यांना विचारू, सर, जे आपल्या जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये अ, तुम्ही जी पाहणी केली, जे दौरे केले आणि कालच्या शासन निर्णयामध्ये असं आल- निदर्शनात आलेलं आहे की आपला जिल्हा जो आहे तो वगळण्यात आलेला आहे, तर त्याविषयी आपलं काय मत आहे सर?
गेल्या महिनाभरापासून सतत पाऊस चालू आहे आणि सतत पाऊस चालू असल्यामुळं शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. गेल्या महिन्याभरात ऊन पडलंच नाही, नुसता पाऊस आहे आणि त्याच्यामुळं सोयाबीन सारखं पीक आहे, मुळा कुजलेल्या आहेत, सडलेल्या आहेत, त्याला ज्या काही शेंगा लागलेल्या आहेत त्या बारीक बारीक पापड्या आहेत आणि त्या शेंगाला बुरशी आलेली आहे, त्याच्यामुळं सोयाबीन गेलेलं आहे. सततच्या महिनाभराच्या पावसामुळं कपाशीच्या मुळ्या कुजल्या आहेत, सडल्या आहेत आणि कापूस उबाळला आहे, म्हणजे सुकला आहे, त्याचे फुलं फळं सगळे गळून गेलेले आहेत. कापूस गेला, सोयाबीन गेला, मूग गेला, उडीद गेला, बाजरी गेली, मका गेली, खरीपाचं पीक गेलेलं आहे. हा जो अहवाल आहे तो अहवाल केंद्र सरकारच्या निकषाप्रमाणे महाराष्ट्रातले काही जिल्हे अतिवृष्टीमध्ये वगळले आणि त्यामध्ये जालना सुद्धा वगळला. त्याचं कारण असं आहे की केंद्र सरकारच्या निकषाप्रमाणे चोवीस तासात पासष्ट मिली पडला, पासष्ट मिली पाऊस पडला तर केंद्र सरकारच्या पीक विम्यासाठी निकषात बसतं. चोवीस तासात पासष्ट मिली पाऊस पडला तर अनुदानाच्या निकषात बसतं. आणि हा जो काही जिल्हा वगळला किंवा राज्यातले काही जिल्हे वगळले हे मागच्या महिन्यातला विषय आहे, पण आता या पंधरा दिवसापासून रोज पाऊस आहे, मुसळधार पाऊस आहे. जे गोदापट्ट्यातली गावं आहेत, मग घनसावंगी तालुका आहे, परतूर तालुका आहे, काल गोळेगावला पालकमंत्री पंकजा मुंडे आल्या होत्या, पालकमंत्री, कलेक्टर, सीओ, कृषी अधिकारी, सर्व डिपार्टमेंट प्रशासन होतं. गोळेगावला दोन हजार सहाला महापूर आला होता, तीच परिस्थिती आज निर्माण झाली. सगळं गोळेगाव पाण्यात आहे. इथलचे चारशे लोक लोणीला शिफ्ट केलेत शाळेमध्ये.
वाहेगाव नावाचं गाव आहे, शिष्टी वाहेगाव, कसुराला पाणी आलं आणि तिथलचा दिंडी मार्गावरचा जुना पूल वाहून गेला, दिंडी मार्ग बंद झाला. वाहेगावला पाच दिवसापासून सतत मुसळधार पाऊस पडल्यामुळं वाहेगावच्या लोकांना परतूरलाही जाता येत नाही आणि आष्टीलाही जाता येत नाही, गावातच अडकले. सावरगाव नावाचं गाव आहे, या गावात आठ दिवसापासून एका बाजूनं गोदावरी गंगेचं पाणी आहे तर दुसऱ्या बाजूनं वड्याचं पाणी आहे. गोदावरीपासून इकडं पूर्णेपर्यंत, विदर्भापर्यंत सगळीकडं शेतकऱ्यांचं पीक गेलं. केंद्र सरकारच्या निकषात जरी बसलं नाही, अनुदान आणि पीक विमा पासष्ट मिली पाऊस चोवीस तासात झाला नसला तरी माननीय नरेंद्र मोदीजींनी कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेतलेला आहे. याची जाणीव जिल्ह्यावरच्या अधिकारी, कलेक्टर, सीओ, कृषी अधीक्षक आणि तालुक्यावरच्या अधिकारी ह्याची कार्यशाळा घेतली आम्ही मंठ्याला, परतूरला. आणि जिल्ह्यात जे नुकसान झालेलं आहे ते केंद्र सरकारच्या अतिवृष्टीच्या निकषात जरी नाही बसलं तर केंद्र सरकार नरेंद्र मोदीजींनी कॅबिनेटला जो निर्णय घेतला, शेतकऱ्यांचं पीक तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त गेलं असेल तर पीक विमा देता येतो, कायद्यात तरतूद आहे. सतत पाच दिवस दहा मिलीपेक्षा जास्त पाऊस पडला तर पाच दिवसाच्या पावसानं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं ते पाच दिवसाचा सततचा पाऊस, दहा मिलीपेक्षा जास्त पाऊस, पाच दिवस काय गेले, आठ दिवसापासून पाऊस आहे, मुसळधार पाऊस आहे. अर्ध शहर जालना पाण्यात होतं. जिल्ह्यात सगळ्या शेतीचे पिकं गेलेले आहेत, पाणी साचलेलं आहे, पिवळे पडलेले आहेत, सडलेले आहेत सगळे पिकं, आणि त्याच्यामुळं सरसगट मदत दिली पाहिजे. पंचनामे करा, किती नुकसान झालं काय झालं पंचनामे करावंच लागतील, पण सरसगट मदत द्यावी लागेल अशा प्रकारची शेतकऱ्यांची मागणी, अशा प्रकारची आमदारांची, आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी परवा टीव्हीवर बोलले की आम्ही सरसकट मदत देऊ. देवेंद्रजी फडणवीस, एकनाथराव शिंदे, अजितदादा पवार आणि आमचं महायुतीचं सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही आणि सोडूही नाही. शेतकऱ्यामुळे हे सरकार आलेलं आहे. शेतकऱ्यांना मदत द्यावी लागेल, निकषात बसवावं लागेल आणि बसत नसलं तर नियम शिथिल करून शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी लागेल.